ह्या पुणमीने स्वतःची लेकरं बी नादवले ती आणि माझी बी लेकरं नादवले ती. सगळीच म्हणते ती जाया जाया जत्राला व. आता गावात जत्रा आहेच की आपली पुढच्या महिन्यात, तरी बी जत्रा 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 पोरं बी करते ती. दररोज जत्राच्या वरची खाते दिन पिते दिन पाळण्यातनी बसते ती की, तरी बी ह्यासनी अजून पाहिजेलच. होय दादा, जायचंय का जत्रेला?
होय.
होय बापू, काय जत्रा जायचंय का तू?
काय? हा, पप्पा सारखं, मम्मी सारखं.
कुठं? पप्पा संग आणि मम्मी संग बी मारत नाही का तुला ते? नाही ते माया करते का तुझी? करते ते. आणि मी करत नाही का माया? नाही. बघा लोकांच्या काय माझीच लेकरं मलाच माया करत नाही म्हणते ती. असं झालंय, किती बी केलं आणि काय बी केलं तरी मला शेवटी नाव ठेवते ती. बा माझीच लेकरं ठेवते तर दुसरी कशी ठेवायची नाही ती. जाऊ द्या, आपलंच नशीब फुटकं म्हणायचं आणि काय करायचं. मोना तू तर राहते का नाही?
नाही.
तू बी नाही, तू तर पोरापेक्षा आगाव आहेस, आहे का नाही?
हा, मी जाणार.
तू बी जाणार आहे. आणा तू आपली मायापाशी राहा, तुझी लय माया करते आहे का नाही बाय मी? तू बी जाणार. आ, तू तर आईच्या वरची दिसते आज की. जा मग तिकडं उठून जा, जा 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 जावा फिराय जावा. काय काय घेऊन येते? चॉकलेटच घेऊन येते. आणि इथं काय वावा खाते काय? चॉकलेटच खातेच की. हम्म हम्म. गुडल्या इकडे ये तू, इथे ये मायापाशी, मायापाशी ये. गुडली माझी लय हुशार आहे. इथे ये गं गुडल्या, तू जायची का बाहेर? आणि तुझ्या उलट्या होते जाऊ नको, मी लय तुला सांभाळते. आपण दोघे चालत जाऊ चार वाजता. औ नग जा गे ग, नग जाऊ, आपण जाऊ गे गावात, तुला खायला आणू.
जाणार आहे.
गाडी गाडवाला येताय मी कुल्पिया चोकोबार तुला काय म्हणाल ती देते. हो हा, तरी मी जाणारच. जा मग आता, तुझ्या आईना बापानं फुलवलं असेल, हाय का नाही? चल, सगळ्या लेकराचे नादवून ठेवलंय. आ हिला काय या? हिथं बांधकाम काढलं या, लय दा दात हिसकून तोंड मोठं करून म्हणत होती मी बांधणार, हिच्या ईर्षीवर हे करणार. आता कुठं चालली आहेस ग फिरायला? आ लय बोलणारी नव्हतीच, मी बांधणार चौकट्या बसवल्या का केल्या, आ अर्ध निम ठेवलं या, तर आता चाललीस फिरायला. तुला काय वाटलं पाहिजे की दिराला लावते कामाला आपली आणि चालली आता ही फिरायला, जत्रेला चालली आता जत्रा बघायला. झाले गे पाया पडून आलं म्हणजे झाले गे.
तुझ्या का पोटात दुखायला लागलं का?
हा माझ्या पोटात दुखत नाही, माझ्या पोटात का दुखणार आहे?
काय तू फिराय ती फिरायचं नाही, तुला पोटात दुखायला लागलं.
हा माझ्या पोटात दुखतंय वा. आता तुम्हाला तुम्हाला किती नेट आहे मला बघायचं आहे. आता मी काम करू लागत नाही तुम्हाला. पाणी मा-, मारा, पाणी पाजा जनावर, दुधा काढा, शरडाला घाला, वैरणी काढा, कुठे करा, काय करायचं ते करा. अ बाजरी घराच्या बाहेरच निघत नाही आता मी बी. हा कशी फिरायच्या भावाला भावजाला त्यांना बी कळलं पाहिजे ना, तुम्हाला बी, त्याशिवाय अक्कल येत नाही. हा लावायचं ना, लावा फिरायला आणि तुम्ही करा काम.
जाऊ दे की मग.
जाऊ दे की मग काय.
तू बस.
बोंबलत आता.
मी बोंबलत आहे, मला कोण नेत बी नाही, मी जात बी नाही. हा
अगं तुला कोण नेतच नाही तर.
मला नेणार कशी? मी त्यांची काय म्हणते ती की ही हाया अं, काय म्हणते ती बांधकुदळे म्हणल्या मला कोण नेतय व? आ मी त्यांच्या काय घरातली आहे ती तिघ लेकर ही आहे ती, ही पूजी माझी कोण नाही म्हणती. मग नसू बाया, जा का मला घेण देणे, जा दहा एक दिवस तिकडच राहा, मग तवर तुझा बंगला होईल, दीर काम करून गेली इकडून, पाणी फिनी मारल आणि तू या आपली राहायला आहे ती तिथं बसायला, हाय का नाही? आणि ही तुझा फोन आहे वे असला? हा बापापाशी फोन चांगला लाखाचा आहे असली तो घेऊन फिरतेस वे. ए पोरानो तुम्हाला सांगते, जाया जाय का खरं खोट खरंच परत कधी यायचं नाही तुम्ही नका, नाही येऊच नका आता.
खरं जायचंय.
अ बापा अर्थ तर राग आहे अरे मायापाशी, मी तुझी लय माया करते अरे बाप, राग आहे अरे. आपण दोघं खायला आणायचं, खायला आणा मायापाशी लय पैसे येत, तुझ्या हातात पैसे देते गे चल ये गे अरे बाप का रे
पप्पा तिचे पैसे.
वाय पप्पा पाशी काय पैसे खजी नाही काय? हा पप्पा देतोय पैसा, त्या पुणमीच्या वरची जायच की तुम्ही, एवढासा बिरमुडा आहे पण बोलतोय किती.
पप्पा खायला देतात.
वाय पप्पा खायला देते तर पप्पाला खायला देऊन पोरं तेवढीच गोड करा येते ती, हात पाय दाबाला, हाय का नाही? आणि कवा यायचा बापूर?
येणार नाही.
येणारच नाही आणि तिथंच राहायला जाय का? आणि इथली जनावर जत्रा बघा इकायची ते का बाजार दाखवायचा त्यासनी?
तू आहे.
मी हाय काय काम करायला आहे काय? नाही नाही तुला कुणी शिकवलं, मम्मी ना का पप्पानं? हो रे बाप, औ पप्पाने शिकवलं मम्मीनं?
मम्मी.
मम्मीने शिकवलंय वे. त्या मम्मीचा बी मी हो अशी पोराला शिकवतेस बी. हा ही हाईन ती हाईन, एवढं पोर खरं बोलतो बरं का, खरं बोलतोय पोरग. हा या पुणमीने शिकाय असले पोराचे बोला येतोय बी. हा ही आणू डायरेक्ट म्हणती या, हा पैसे पप्पाकड हाय तो, हाय तर तुझ्या पप्पाकड जा बाया, जा ये जा फिरून. जत्राच जायचं काय नाही हो, जावा. मी म्हणत नाही की देवा धर्माला तुम्ही जाऊ नका, जावा, पण सगळ्या संगत एकत्र असलं तर जावा, नाही काय गरिबांना करा आणि देवाला जाऊन काय म्हणायची? आ हे पूजेला मरू दे म्हणून कर एखादा नवस फिवस आता, मग काय दुसरं काय असायचं तुझं? यासाठीच चालली असशील.
जा जायचं, मला काय घेणं नाही. मी मला कुठं जायचं म्हणले की लावत नाही ती, आणि ह्याच ते जायचं म्हणले मी बी अशीच करणार जशी करते तशी. आणि मी बी आज आता जाऊन देत नाही, पण पुनमीनं किती बी लेकरं नादवू द्या, मी जाऊन देत नाही तिला. अहं. इथना तिला वाटत धरून देत नाही ना. गाडीत चावी तर काढून घेते आज. अं. मोठ्या गाडीत चावी काढून घेतल्यावर कशाला पेंढर गाडी का बुलेटवर जाती या, तिला येते काय गाडी हाणायला नाही. जावा दोघं नवरा बायको गाड्या घेऊन, पोरं दोन दोन तीन तीन घेऊन गाडीवरून जावा म्हणा, फिरून या जावा. पण आता मोठ्या गाडीत चावी घेते मी, घेते म्हणजे घेतीच. ही कशी जाते ते मलाही बघायचं या. तिला लय उड्या मारती ना, मला घर बांधायचंय, माझी चौकट बसली न हे केलं. आता कर बाया. हा आता लगेच चार दिवस झाले का नाही तर लगेच चाललीच फिरायला. आ जा फिरायला. आणि काय दीर तर म्हणतो परमिशनला चालला, म्हणजे मला काय हेच काय म्हणते ते, काय मी काय मेंदू बाहेर दिसते काय त्यासनी? आ पोरांनी मला सांगितलं की आम्ही जत्रेला जायचोय, हा परमिशनला जायचोय. असलं खोटं बोलून तर तुम्ही पायी केलंय हो, घर डंकाला लावलं या. आ म्हणजे मी गप बसील म्हणून मी परमिशन नाव करायचं आणि इकडं फिरायचं बोंबलत, ह्याचं गाव त्याचं गाव. आ पण मी जाऊन देत नाही. आता चावीच देत आहे, कोण येतं ते येऊ द्या आडवं. आता काढून घेते चावी. चावी बी अजून कुठं पेटवली आहे का माहिती. गुड्या तुला चावी माहिती आहे का का तुझ्या बेडवर कुठं ठेवलेली माहिती आहे का? औ चावी माहिती आहे नाही? पुरी बी नाही म्हणते त्या, पुरी बी लय आगाव दिसते. तुला तिथे माहिती आहे का ग? नाही. बापू तुला चावी नाही नाही तुला पैसे देऊ का जायला मी? नको पप्पा पैसे हायवे जावा मग, या जावा फिरून.
पप्पा देत
पप्पा देत्या दैवे होय. आणि आणि मी प्या मोठ्या गाडीत चावी घेतल्या परत कसं जाशील, कसं जाशील र? आ चावी देणार नाही वे. मी बी आता जाऊन चावी हुडकून आणतीन, बघते तुला कसं आहे सांगते मग.
तुला माहित नाही.
मला माहित, तुला माहिती आहे का सांग मग, मी आणते जाऊन. हा तू बी लय जागावायच की. आण तो आपले आपण दोघ खायला आणाय जावा. हा बाय, हा बाय शाने आहे काय, आपण दोघी जाऊ बरं का. येतीन तू काय खा, पेप्सी खायची कुल्फी? कुल्फी खायची
नाही, तुला गावतच नाही.
काय गावात नाही चावी वे.
मला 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 मिगो
बर बर मँगो मँगो खाऊ.
आम्हाला खायचं.
किती पण मी नखरा केली आणि किती पोरासी केलं. मी चावी घेतल्यावर काय चालत जाते काय?